Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कळमनुरी तालुक्यातील वाकोडी या ठिकाणी जलजीवन योजनेच्या कामाची चौकशी करण्यासाठी गावातील नवयुवक व महिला सरसावल्या. कळमनुरी तालुक्यात असलेले वाकोडी या गावांमध्ये जलजीवन मिशनच्या कामासाठी अंदाजे एक कोटी बहात्तर लाखाच्या कामाचे मंजूर झाले होते, परंतु संपूर्ण गावाला पाणी अजूनही मिळाले नाही. संबंधित ठेकेदारांनी जलजीवन मिशन अंतर्गत विहिरीचे काम तसेच नळ योजनेचे अर्धवट काम करून चाळीस वर्षे जुने बांधकाम झालेल्या टाक्यांमध्ये पाणी सोडण्यात आले. गावकऱ्यांच्या लक्षात येताच गावकऱ्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीतून संबंधित ठेकेदारावर व इंजिनियर व संबंधित कर्मचाऱ्यांवर कामाची चौकशी करून तात्काळ निलंबित करावे अशी मागणी वाकोडी येथील ग्रामस्थांची जोर धरत आहे. या कामाकडे शासकीय प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी देवाणघेवाण करून ठेकेदाराला पाठीशी घातले असल्याची माहिती समोर येत आहे. थातुरमातुर काम करून पैसे उचलून घेतले ही बाब गावकऱ्यांच्या निदर्शनास येताच गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे धाव घेतल्याचे दिसून येते. जर या कामाची उचलबांगडी नाही झाल्यास भाग गावकऱ्यांकडून आंदोलनाचा मार्ग अवलंबला जा अवलंबवायला लागेल अशी चर्चा आमच्या प्रतिनिधींशी बोलताना केली आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज मराठवाडा विभागीय प्रतिनिधी परशुराम जाधव, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.